नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी एस एम एस केले, काही शेतकऱ्यांनी फोन केले, काही शेतकरी व्हॉट्सअपला मेसेज करतात का मला कापरी लागवडीविषयी माहिती सांगा किंवा कापरीची कोणत्या हंगामामध्ये लागवड केली पाहिजे. लागवड कापरी लागवड करत असताना दोन ओळीतलं अंतर असेल, दोन रोपातलं अंतर असेल किंवा कापरीची लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांच्या दराचं गणित म्हणतो आपण, कोणत्या सणासमारंभाला किंवा कोणत्या महिन्यामध्ये कापरीचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव चांगले असतात. शेवटी काय होतं की मार्केटमध्ये मागणी आणि पुरवठा शेतकरी शेवटी बाजार ठरत असतात, पण कापरी लागवड करत असताना व्हरायटी सिलेक्शन असेल किंवा त्याचं रोगकीड व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल आणि पावसाळ्यामध्ये मेजरली करपा व्यवस्थापन कापरी पिकामध्ये कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्हाला कापरीची लागवड करायची, तर कापरीची लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आला की बाबा व्हरायटी सिलेक्शन. कोणत्याही पिकाचं ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहे तर तुमची एकदा व्हरायटी चुकली की मार्केटमध्ये तुम्हाला मिळणारा दर आहे हा दर तुम्हाला कमी भेटत असतो. आता महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की कापरीची ज्यावेळेस शेतकरी लागवड करणार आहे त्यामध्ये व्हरायटी सिलेक्शनमध्ये शेतकरी दोन प्रकारच्या कापऱ्या करत असतात. एक तुमची देशी व्हरायटी, ती तुमची तुळजापुरी कापरी म्हणतात त्याला, मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे, आणि दुसरी जी कापरी ती तुमचा हायब्रिड वाण, थोडक्यात तुमचा झेंडूला ती क्रॉस केलेली आहे, त्याला अमेरिकन डॉलर कापरी म्हणतात. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ही अमेरिकन डॉलर कापरी आहे आणि या कापरीची वैशिष्ट्य सांगायचं झाली तर शेतकरी मित्रांनो एकदम डार्क कलर आहे. म्हणजे मार्केटमध्ये काय होतं की शेवटी तुमचं फुल दिसाय कसं आहे त्याच्यावर तुमचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव ठरत असतात. आणि कापरीची ज्यावेळी शेतकरी लागवड करणार आहे व्हरायटीमध्ये तुम्ही अगदी तुळजापुरी कापरी लावू शकता किंवा तुम्ही तुमची इव्हन तुमची अमेरिकन डॉलरी कापरी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ती कापरी सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं जो प्लॉट पाहताय हा अमेरिकन डॉलर कापरीचा प्लॉट आहे. एक नंबर जी शाकीय वाढ आहे, शाकीय वाढ त्याची पावसामुळे जी शाकीय वाढ आहे, शाकीय वाढ चांगली आलेली आहे. दुसरी गोष्ट, ह्या कापरीच्या वेळेस तुम्ही लागवड करणार आहे, आता पहिली विषय झाला की व्हरायटी सिलेक्शन, दुसरा विषय झाला की लागवडीचा हंगाम. लागवडीच्या हंगामा अगोदर महत्त्वाचा विषय आला की त्याला तुमच्या जमिनीचा प्रकार, कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही पीक लावताय तर त्याला जमिनीचा प्रकार कसा पाहिजे की मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन, त्या जमिनीमध्ये एकदा पाऊस झाल्यानंतर जी पाणी पाणी व्यवस्थित वाहून गेलं पाहिजे, त्याला आपण वेल ड्रेनेज सॉईल म्हणतो. थोडक्यात ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली त्या जमिनीमध्ये तुम्ही कापरी या पिकाची लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो जो लागवडीचा हंगाम आहे हा लागवडीचा हंगाम खूप त्यामध्ये मॅटर करत असतो. ज्यावेळेस तुम्ही कापरीची लागवड करणार आहे तर लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो शक्यतो उन्हाळ्यामध्ये तुम्ही कापरीची लागवड कर करणं थोडंसं टाळा. म्हणजे एक दोन मिनिटं टेम्परेचरमध्ये काय होतं, थोडासा वाढ विषय असेल किंवा थोडासा कलरचा प्रॉब्लेम हा उन्हाळ्यामध्ये येत असतो एप्रिल आणि मेमध्ये. पण जून म जूनपासून अगदी डिसेंबरपर्यंत तुम्ही कधी जरी कापरीची लागवड केली तर तुम्हाला मार्केटला जो मिळणारा दर आहे हा दर तुम्हाला चांगला भेटत असतो. चालूमध्ये तुम्ही पाहिलं मार्केटमध्ये जे कापरीचे दर आहे मागच्या महिन्यामध्ये अगदी शंभर दीडशे रुपयापर्यंत कापरीचे दर चालूमध्ये होते. आणि चालूमध्ये तुम्ही आता चालूमध्ये दर पाहिला कापरीचा तीस रुपयापासून अगदी साठ सत्तर रुपयापर्यंत कापरीचे मार्केटमध्ये दर चालू आहेत. म्हणजे जशी जी क्वालिटी कापरीची त्यानुसार मार्केटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला दरही भेटत असतात. विषय आता झाला चालूमध्ये व्हरायटी सिलेक्शन, दुसरी गोष्ट जमिनीचा प्रकार आणि लागवडीचा हंगाम. चौथा विषय आला की बाबा ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहे ह्याला ह्या कापरीमध्ये लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे. आता चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर या शेतकऱ्यांनी काय केले, सहा फूट अंतर ठेवलेले, म्हणजे काही ठिकाणी साडेपाच काही ठिकाणी सहा आहे, पण पाच बाय सव्वावरती तुम्ही या कापरीची लागवड करू शकता. म्हणजे दोन लाईनी लावायच्या आणि सव्वा फुटावर ड्रिपरला तुम्ही याची लागवड करू शकता. लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आहे की बाबा त्याला मल्चिंग गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एक कोणता बी हायब्रिड वाण लावता त्यावेळेस मल्चिंगचा वापर करणं गरजेचं आहे, कारण का पन्नास टक्के ज्या सकिंग पेस्ट आहेत हा तुमच्या मल्चिंगमध्ये कव्हर होत असतात. म्हणजे मल्चिंगच्या हिटमुळे ज्या सकिंग पेस्ट येणार आहे त्याच्यावर तुम्ही नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही देसी वाण लावताय त्यावेळेस तुम्हाला मल्चिंगची गरज नाही, पण ज्यावेळेस तुम्ही हायब्रिड वाण लावताय त्यावेळेस तुम्हाला मल्चिंग करणं शंभर टक्के गरजेचं आहे. आणि मल्चिंगमुळं ज्या सकिंग पेस्ट आहेत मावा, तुडतुडा, थिप्स, पांढरी माशी आणि व्हायरसवरती शेतकरी मित्रांनो आपण नियंत्रण मिळवू शकता. लागवड करताना मग सांगितलं की पाच बाय सव्वा, दोन बेडमधलं अंतर पाच फूट, पाच सहा फूट आपण ठेवलं तरी काही हरकत नाही, पण पाच बाय दोन लाईनी लावायच्या, सव्वा फुटावर झिगझॅग लागवड करू शकता. आणि एकरी जी रोपं म्हणतो आपण दहा ते बारा हजार तुम्ही कापरीची रोपं या अमेरिकन डॉलर कापरीची रोपं लावू शकता. आणि जे उत्पादन आहे हे उत्पादन शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगल्या पद्धतीने मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही कापरीची लागवड करणार आहे, मी मगाशी सांगितलं की देसी व्हरायट्यामध्ये तुम्हाला जी मॅनेजमेंट आहे हे मॅनेजमेंट थोडंसं डल झालं तरी जमतं, म्हणजे इकडे तिकडे स्प्रे झालं तर जमतं. पण ज्यावेळेस तुम्ही हायब्रिड वाणामध्ये व्यवस्थापन करता किंवा हायब्रिड कापरीमध्ये तुम्ही खत व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं व्यवस्थापन, म्हणजे तो रोगकिडींचा प्रादुर्भाव म्हटलं तर पावसाळ्यामध्ये काय होतो, करप्याचा प्रादुर्भाव कोणत्याही पिकामध्ये, कारण का हे ऑलरेडीच कापरी झेंडू वर्गातलं पीक आहे आणि जो करप्याचा प्रादुर्भाव एकदा वातावरणामध्ये बदल झाला, कंटिन्यू तुमचा थोडा थोडा पाऊस चालू झाला की तुम्हाला करप्याचा प्रादुर्भाव त्या शेवंती सॉरी कापरीमध्ये जाणवत असतो. मग तुम्ही करप्यासाठी नेटिव्हचा स्प्रे करू शकता, त्यामध्ये तुमचा कॅब्रिओ टॉप आहे, रिडोमिल गोल्ड आहे. म्हणजे जशी अवस्था आहे किंवा जसा तुमचा करप्याचा प्रादुर्भाव तुमच्या पिकावरती तसं तुम्ही चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी त्याला फवारणी केली. पावसाळ्यामध्ये चौथ्या ते पाचव्या दिवशी तुम्ही त्याला करप्याचा फवारणी करणं पावसाळ्यामध्ये गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही करप्यावरती नियंत्रण मिळवू शकता. लागवड केल्यानंतर त्याला जे खत व्यवस्थापन म्हणतो आपण, महत्त्वाचा विषय लक्षात घ्या, ही जी कापरी आहे ही कापरी अगदी पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये चालू होते. म्हणजे रोप लागवडीपासून पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हा प्लॉट चालू होणार आहे. आणि त्याला जी खत व्यवस्थापन आहे हे खत व्यवस्थापन तुम्हाला स्पीडने करणं, एकदा तुम्ही बेसल भरून घेतला, बेसलमध्ये तुम्ही अठराशे चाळीस असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, निंबोळी असेल, एक्स वाय झेड काय तुमचा रेग्युलर जो बेसल डोस आहे हा बेसल डोस एकदा भरून घेतला आणि एकदा मल्चिंग हाताळलं आणि त्याच्यावर तुम्ही एकदा रोप लागवड केली, त्यावेळेस तुम्ही जे ड्रिंचिंग म्हणतो आपण, एकदा पहिली बुरशीनाशकाची ड्रिंचिंग झाली, त्यामध्ये रोको असेल, ह्युमिक ॲसिड असेल, सेकंडला तुम्ही जे वॉटर सोल्युबल खते आहेत अवस्थेनुसार जशी त्याची अवस्था आहे त्या अवस्थेनुसार तुम्ही फुटव्यासाठी चौदा अठ्ठेचाळीस असेल, नंतर बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, म्हणजे जशी त्याची अवस्था आहे रोपांची त्या अवस्थेनुसार तुम्ही त्याला फुटव्याची जर खतं दिली तर त्याची जी शाकीय वाढ आहे शाकीय वाढ चांगली होती, आपल्या काळ्यांची संख्या शेतकरी मित्रांनो भरपूर भेटणार आहे. आणि एकदा लागवड केल्यापासून पस्तीस दिवशी एकदा चालू झाली, पुढं दोन महिने चांगले दोन ते अडीच महिने जसे तुम्ही त्याचं व्यवस्थापन करताय, करपा व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, त्यामध्ये तुमचं पाणी गरजेनुसार तुम्ही त्याला जर पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर जे उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पादन हे चांगले मिळत असतं. आणि फुलाचं सरासरी जे वजन म्हटलं ह्या अमेरिकन डॉलर कापरीचं तर फुलाचं सरासरी वजन दहा ते पंधरा ग्रॅमपर्यंत फुलाचं सरासरी वजन आहे आणि एकदम डार्क कलर या कापरीला आहे. शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं बरेच शेतकरी झेंडूची लागवड करत असतात, काही शेतकरी शेवंती लागवड करतात, काही शेतकरी आस्टर लागवड करतात, काही शेतकरी झेंडूचे पिवळा झेंडू लावतात, लाल केशरी झेंडू लावतायत. म्हणजे बरेचसे फुलोत्पादक शेतकरी वेगवेगळ्या फुलांची ही लागवड करत असतात. पण शेतकरी मित्रांनो जर तुम्ही कापरीची लागवड केली तर मी तर तुम्ही कापरी पिकातून चांगलं जे उत्पादन आहे उत्पादन घेऊ शकता. आता बरेचसे शेतकरी म्हणतात की बाबा आम्ही झेंडूची लागवड केलेली आहे, आम्ही शेवंतीची लागवड केलेली आहे, बाजारभाव झेंडूचे अगदी कमी जास्त असतात. पण शेतकरी मित्रांनो ऑल ओव्हर तुम्ही एक वर्षभराचा आढावा घेतला तर कापरीचे बाजारभाव पडले नाहीत. कारण का कापरी पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना कापरीची लागवड करायला सुद्धा माहीत नाही किंवा व्हरायटी सुद्धा माहीत नाही किंवा कापरीचं पीक बऱ्याचशा भागामधील शेतकरी हे शेतकरी करत नाहीत आणि चालूमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आता कापरी पिकाची लागवड करायला चालू केलेली आहे. शेतकरी मित्रांनो चांगली व्हरायटी सिलेक्शन केलं आणि मार्केटला तुम्ही जर तुम्ही चांगला व्यवस्थित माल मार्केटमध्ये नेला, त्याचं खत व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर कापरीमध्ये तुम्ही चांगलं सक्सेस ठरू शकता. थांब. शेतकरी मित्रांनो कापरीची लागवड करत असताना मी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. पहिल्यांदा सांगितलं की बाबा व्हरायटी सिलेक्शन, दुसरा सांगितला जमिनीचा प्रकार, तिसरा सांगितला लागवडीचा हंगाम, नंतर चौथा सांगितला की लागवड कसा लागवडीचं अंतर असेल, त्यामध्ये खत व्यवस्थापन असेल किंवा रोगकीड व्यवस्थापन असेल. आता महत्त्वाचा विषय आला की बाबा या कापरीची काही वैशिष्ट्ये आहेत. मार्केटमध्ये चालूमध्ये दर पाहिले तर कापरीचे दर थोडेसे कमी झाले, आता पन्नास साठ रुपयावर दर आलेले आहेत. पण हळूहळू गणपतीमध्ये जसा गणपती जवळ येईल तसं कापरीचे दर आहेत दरामध्ये सुधारणा होईल आणि झेंडूच्या दरामध्ये सुद्धा नक्की सुधारणा होणार आहे. आणि कापरीच्या पीक फुलाला मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर कापरीच्या फुलाला श्रावण महिना आणि तुमचा गणपती म्हणजे काय होतं की गणपतीची मूर्ती मूर्ती छोटी असते, छोट्या मूर्तीला छोटी फुलं मार छोट्या फुलाला मार्केटला मागणी चांगली असते. म्हणजे गणपतीमध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये तुमचा कलकत्ता आणि कापरीला शक्यतो जी मागणी हे शेतकरी मित्रांनो मागणी चांगली असते. त्यामुळं तुम्ही सुद्धा शिव सॉरी कापरी लावायचा विचार करत असाल तर तुम्ही जूनपासून अगदी डिसेंबर म्हणजे हिवाळ्यात सुद्धा कापरीला मागणी चांगली असते आणि पावसाळ्यात सुद्धा मागणी किंवा श्रावण महिना असेल किंवा गणपतीमध्ये सुद्धा कापरीची मागणी मागणी चांगली असते. आता महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की बाबा ही कापरीची माझं एक वैशिष्ट्य सांगतो. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की शेतकरी मित्रांनो जो कलर म्हणतो आपण ह्या कापरीचा कलर एकदम लालसर कलर आहे आणि तुम्ही जर पाहिलं आता माझ्या हातामध्ये जो कलर एकदम लालमध्ये कलर आहे आणि मार्केटला काय होतं की तुमचा माल मार्केटमध्ये दिसतो कसा त्याच्यावर शेवटी मार्केट हे मार्केट ठरत असतं. अगदी मार्केटला एक नंबर एक नंबर रेटनी जाणारी कापरीला अमेरिकन डॉलर कापरी, ह्या कापरीला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीची कापरी आहे आणि ज्या शेतकऱ्यांना जरी रोप पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कंपनीचा ऑफिसचा नंबर देईन, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्ही तुम्ही सुद्धा कापरीची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केलते, काही शेतकऱ्यांनी एस एम एस केलते. सर्व शेतकऱ्यांना व्हॉट्सअपला रिप्लाय देणे शक्य नाही, त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवला आहे की बाबा व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी आपण संवाद साधू आणि शेतकऱ्यांना एक चांगली माहिती म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू, कापरी असेल, बाकीची काही फुलपिकं असतील, सर्वच फुलपिकाचं मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप या आमच्या यूट्यूब चॅनल उपलब्ध आहे. आणि शेतकऱ्यांपर्यंत फुल फुलशेतीविषयी जी माहिती ही जास्तीत जास्त फुल उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आणि चांगली माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. शेतकऱ्यांना दोन रुपये फुलशेतीचं चांगले घडले पाहिजे. आपण बऱ्याच बऱ्यापैकी जे व्हिडिओ आहेत फुलशेती बनवले आहेत आणि प्लस पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव हे आपण मेमाणे कृषीदीप या आमच्या यूट्यूब चॅनल दाखवत असतो आणि शेतकऱ्यांना एका क्लिकवरती तुम्हाला वीस ते पंचवीस प्रकारचे फुलांचे बाजारभाव माहीत होत आहेत. प्लस शेतकऱ्यांना समजते का बा हे नवीन फुल मार्केटला आले, ह्याची आपण लागवड करावी का? शेतकऱ्यांना माहीतच नव्हती किंवा मार्केटला एवढी फुलं विकली जातात किंवा जे पॉलिहाऊसचे काय आयटम ते ओपनला लावले जाते, चांगले पैसे होतात. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.